नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या माझ्या तासाला आपण शिकणार आहोत विभक्ती. विभक्ती म्हणजे काय, विभक्तीचे प्रकार कोणते आहेत, हे सर्व आपण उदाहरणासहित आपण शिकणार आहोत. तर प्रथम पाहूया विभक्ती म्हणजे काय. विभक्ती म्हणजे नामे किंवा सर्वनामे यांचे वाक्यातील जी क्रियापदे आहेत किंवा इतर शब्द आहेत त्यांच्याशी जो संबंध असतो तो ज्या विकाराने दाखवला जातो त्या विकारांनाच विभक्ती असे म्हणतात. तर पाहूया विभक्ती कोणत्या कोणत्या आहेत आणि त्याचे प्रत्यय कोणते आहेत आणि त्याचे कारक अर्थ कोणते कोणते आहेत ते पाहूया. तर विभक्ती एकूण 8 आहेत. एक वचनामध्ये विभक्ती कोणत्या असतात, अनेक वचनात कोणत्या असतात आणि ते कोणत्या कारकार्थांना लागतात ते आपण पाहूया. तर पहिला आहे विभक्ती प्रथमा. प्रथमा विभक्तीमध्ये एक वचन किंवा अनेक वचनाला कोणतीही विभक्ती लागत नाही. त्याचा कर्ता जो आहे तोच प्रमुख असतो. त्याच्यावरून आपल्याला वाक्य लगेच लक्षात येते. हा कर्ता प्रमुख असतो, त्याला कोणतीही विभक्ती लागलेली नसते. दुसरी आहे द्वितीया. द्वितीयामध्ये कोणत्या विभक्ती लागतात? स, ला, ते. अनेक वचनामध्ये स, ला, ना, ते. आता हे सला ते आणि सला ना ते कोणाला लागते? कर्माला लागते. द्वितीयामध्ये हे जे विभक्ती प्रत्यय आहे ते कर्माला लागलेले असते, त्याच्यावरून आपल्या लक्षात येते. तृतीया. तृतीयामध्ये कोणते विभक्ती लागतात? तर ने, ए, शी. अनेक वचनामध्ये नी, शी, ई, ही ही विभक्ती प्रत्यय लागतात. यांचं करण आहे साधन, म्हणजे कोणते तरी साधन असतं, त्या साधनाला ही विभक्ती प्रत्यय लागलेली असतात. चतुर्थी. आता पाहूया कोणती विभक्ती? चतुर्थी. चतुर्थीमध्ये आणि द्वितीयामध्ये समान विभक्ती प्रत्यय लागतात. स ला ते, स ला ना ते, दोघांचीही विभक्ती प्रत्यय समान आहे, परंतु कारकार्थ वेगळे आहे. इथे कारकार्थ कर्म आहे आणि इथे कारकार्थ काय आहे? संप्रदान, दान किंवा भेट जी आहे त्या वाक्यामध्ये आलेली त्यांना ही विभक्ती प्रत्यय लागलेली असतात. ओके, त्याच्यावरून चतुर्थी की द्वितीया हे लक्षात येते. पंचमी विभक्ती आहे पंचमी. आता पंचमीमध्ये ऊन किंवा हून ह्या दोघांपैकी एक लागते. अनेक वचनामध्ये तेच विभक्ती आहेत, ऊन आणि हून. आता इथे अपादान काय आहे? दुरावा. म्हणजे अपादान म्हणजे दुरावा, म्हणजे त्याला लागलेलं असे विभक्ती प्रत्यय. षष्टी. षष्टीमध्ये कोणते विभक्ती प्रत्यय लागते? चा, ची, चे.
अनेक वचनामध्ये चे, ची, च्या आणि कोणता तरी संबंध असतो त्यांनाच हे लागलेले असतात विभक्ती प्रत्यय. सप्तमीमध्ये त, ई, आ हे विभक्ती प्रत्यय लागतात. अनेक वचनामध्ये सुद्धा त्याचं अनेक वचन त, ई, आ हेच राहते. इकडे बघा, तृतीयामध्ये पण ई आहे आणि सप्तमीमध्ये सुद्धा ई प्रत्यय लागते. पण तृतीयामध्ये इथे करण साधन असते आणि सप्तमीमध्ये स्थळ किंवा वेळ त्यांना ही विभक्ती प्रत्यय, स्थळ वेळ वगैरे काहीतरी असते, त्यांना ही विभक्ती प्रत्यय लागलेला असते. आणि आठवं जे आहे त्याला संबोधन असं म्हणतात. संबोधन म्हणजे कोणाला तरी नावाने हाक मारणे. मग एक वचनामध्ये कोणतंही संबोधन येत नाही, अनेक वचनामध्ये नो येतं. म्हणजे ज्यावेळी अनेक वचन होतं त्यावेळी त्याचं नो म्हणजे कोणाला तरी नो म्हणजे मुलांनो वगैरे त्यांना नो जे लागलंय ना ते नो हे अनेक वचनामधलं संबोधन आहे. संबोधन कारक अर्थ काय आहे? हाक, म्हणजे कोणाला तरी हाक मारलेली असते आणि त्याला संबोधन असे म्हणतात. आता ही जी सगळी विभक्ती प्रत्यय तुम्हाला मी सांगितली त्याची उदाहरणावरून आपल्या लगेच लक्षात येईल म्हणजे कसं लागते ते आणि कधी कुठे लागतं ते. आता पहिलं पाहूया उदाहरण प्रथमा. प्रथमाचं उदाहरण आहे रावण राक्षस होता. तर रावण राक्षस होता याच्यामध्ये कर्ता जो आहे तो कारकर्ता आहे, त्याला कोणतंही विभक्ती प्रत्यय लागलेलं नाही. रावण, रावण राक्षस होता. दुसरं उदाहरण आहे मी 4 मैल चालतो. कर्ता मी आहे, त्याला कोणत्याही प्रकारचं विभक्ती प्रत्यय लागलेलं नाहीये. दुसरं द्वितीया. आता द्वितीयामध्ये बघा त्याने काय सांगितलेलं आहे, कर्माला सला ते सला नाते लागणार आहे. आता राजाने प्रधानाला बोलावले. आता इथे कर्म काय आहे? प्रधानाला. इथे ला हे विभक्ती प्रत्यय लागलेला आहे. दुसरं आहे वाक्य पोलिसाने चोरास पकडले. इथे स हे विभक्ती प्रत्यय लागलेलं आहे. द्वितीया कर्म, कर्माला लागलेला आहे, त्याच्यावरून आपल्या द्वितीया विभक्ती लक्ष देते. तृतीया पाहूया, ने एशी निशी ही ही. तृतीया घर पावसाने, काय सांगितलं त्यांनी, कोणतं तरी साधन आहे, त्या साधनाला हे प्रत्यय लागलेले असतं. घर पावसाने, पावसाने इथे ने लागलेला आहे. त्यानंतर कुत्रा पायथ्याशी बसला, मग इथे शी हे प्रत्यय लागलेलं आहे. त्याच्या बघा मुलगी लग्नाला आली. आता इथे लग्नाला म्हणजे कोणतं तरी स्थळ वेळ, तर ही स्थळ आहे ना लग्नाला, मग त्याला हा ला प्रत्यय लागलेला आहे, त्याच्यावरून आपल्या लक्षात येतं की हे चतुर्थी आहे. तो रेल्वेस लटकून गेला. आलं लक्षात का? रेल्वेस. आता इथे स हे प्रत्यय लागलेला आहे, पण म्हणजे कोणतं तरी स्थळ आहे, कोणतं? रेल्वे. राधा मैत्रिणींना, आलं लक्षात? राधा मैत्रिणीला म्हणजे त्यांना भेटली, हे ना हे लागलेलं आहे, अनेक वचन आहे म्हणून ना. आता पाहूया पंचमी. पंचमी एकदम सोपं आहे. ऊन आणि हून या दोघांपैकी एक लागते, अनेक वचनामध्ये पण तेच राहते, त्याच्यामध्ये बदल होत नाही. पुण्याहून सातारा 110 किलोमीटर आहे. पुढे आहे साप बिळातून बाहेर गेला. बिळातून इथे ऊन हे प्रत्यय लागलेलं आहे. ओके, पुढे जाऊया षष्ठी.
तो रामचा भाऊ आहे. आता षष्टीमध्ये चाचीचे लागतं, त्यामुळे तो रामचा भाऊ आहे. ती मुलीची म्हणजे चा लागलं, इथे ची लागलं, मुलीची आहे आहे, इथे चे लागलंय, बर्फाचे पाणी होते. ओके, आता सप्तमी पाहूया. सप्तमीमध्ये त ई आ ही प्रत्यय लागतात. दारू पा ई, इथे ई दीर्घ ई हे प्रत्यय लागलेले आहे. दारू पायी त्याने घर विकले. तो गावी, इथे पण ई प्रत्यय लागला, तो गावी गेला. मी पायी शाळेत, इथे त शाळेत त हे प्रत्यय लागलेलं आहे. शेवटचं आहे संबोधन. संबोधन म्हणजे सांगितलं मी मगाशी, हाक मारणे. मुलांनो रांगेत उभे राहा, मुलांना हाक मारलेली आहे. आता इथे एक वचनी आहे, रामा म्हणजे कोणतंही नाव नावाने हाक मारलेली असते. रामा पाणी आण, ज्या नावाने हाक मारली जाते त्याला संबोधन असे म्हणतात. तर अशा तऱ्हेने तुम्हाला मी आजच्या तासाला संपूर्ण विभक्ती म्हणजे काय, विभक्ती प्रत्यय कोणती कोणती आहे, त्याचे प्रकार कोणते कोणते आहेत आणि सर्व उदाहरणासहित हे तुम्हाला नीट समजावून सांगितले. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.